आपण धम्मपदाच्या एकशे नवव्या गाथेला गाथेकडे वळू. या गाथेचा विषय आहे आदर्शांच्या वदनाने आदर्शांच्या वंदनाने चार फायदे होतात. पहा, आदर्शांना जर आपण वंदन केलं तर आपल्याला चार फायदे होतात. अशा आशयाची ही धम्मपदाची एकशे नऊ नंबरची गाथा आहे. तर पाहूया आपण धम्मपद गाथा नंबर एकशे नऊ. ही गाथा अशी आहे. अभिवादनशीलीस निचं वदापचायिनो चत्तारो धम्मा वढन्ते आयुवन्नो सुखं बलन्ते. अभिवादनशीलिस निचं वद्दापचायिनो चत्तारो धम्मा वढन्ते आयु वन्नो सुखं बलन्ते. अशा आशयाची अशी ही गाथा आहे. या गाथेचा अर्थ आहे की जो अभिवादनशील आहे, म्हणजे जो अभिवादन करतो आदर्शांना, ज्येष्ठांना, जो नित्य आदर्शांची सेवा करतो, त्यांचे काय वाढते? त्याच्या चार गोष्टींमध्ये नित्य नियमाने वाढ होते. कोणत्या चार गोष्टी वाढतात? त्याचं आयुष्य वाढते, त्याचा वर्ण वाढतो, त्याचं सुख वाढते आणि त्याचं बल वाढते. अशा पद्धतीने आदर्शांच्या वंदनाने, आदर्शांना केलेल्या वंदनेने चार प्रकारचे चार प्रकारच्या वृद्धी होतात, चार प्रकारे त्याला फायदा होतो. अशी ही गाथा आहे. अभिवादनशीलिस निच्चं वद्धापचायिनो चत्तारो धम्मा वढंती आयुवन्नो सुखं बलंते. आणि म्हणून आपण आपण स्वतःहून आदर्शांना वंदन केलं पाहिजे. आपण स्वतःहून यासाठी की त्याचा फायदा आपल्यालाही होईल आणि आपल्याला पाहून मग आपल्या घरातील लहान मुलेसुद्धा आदर्शांना वंदन करतील. तर या आदर्शांच्या वंदनाने चार प्रकारचे लाभ सांगितलेले आहेत. त्याचं आयुष्य वाढते, वर्ण वाढते, सुख वाढते आणि बलाची सुद्धा वाढ होते. तर माणसाच्या दीर्घायुष्याचं रहस्य काय आहे? कशाने माणसाचं आयुष्य वाढते?
तर तथागतांनी सांगितलं की ज्येष्ठ जणांचा ज्येष्ठांचा मान सन्मान करणे, त्यांच्याशी आदराने वागणे हे माणसाच्या दीर्घ आयुष्याचे कारण आहे. काय आहे म्हणजे माणसाचं आयुष्य का वाढते? जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांचा मान सन्मान ठेवणे, त्यांच्याशी आदराने वागणे हे माणसाच्या दीर्घ आयुष्याचे कारण आहे. जे अभिवादनशील आहेत अभिवादनशील आहेत जे नेहमी आपल्या आदर्शांची सेवा करतात, त्यांचे नुसते आयुष्यच वाढत नाही तर त्यांची कांती सुरेख होते, त्यांची जी त्वचा आहे ती त्वचा सुरेख होते, चमकदार होते, ब्राईटनेस येते त्यावर, चमक येते आणि त्यांना सुखसुद्धा प्राप्त होते. तसेच बळही वाढत वाढत जाते. हे सांगण्यासाठीच भगवंतांनी ही गाथा म्हटली की जे जे अभिवादनशील आहेत, ज्येष्ठांचा मान सन्मान ठेवतात, आदर्शांची सेवा करतात, त्यांचे नुसते आयुष्य वाढत नाही तर त्यांची कांती वाढते, म्हणजे त्यांची त्वचा चमकदार होते, त्यांना सुख प्राप्त होते, तसेच बळही वाढते. हे सांगण्यासाठीच तथागतांनी ही गाथा म्हटली की अभिवादनशील असं निच्चं वद्धा पच्चायनो चत्तारो धम्मा वडंती आयुवन्नं सुखं बलंती. जे आपल्यापेक्षा विकसित आणि बुद्धीने प्रौढ आहेत त्यांना नित्य आदर व मान सन्मान देण्याच्या सवयीने माणसाचे जीवन चार तऱ्हेने विकसित होत जाते. त्याचे आयुष्य वाढते, त्याची कांती तेजोमय होते, त्याचे आरोग्य आणि सुख वाढते, त्याची शक्ती व सामर्थ्यसुद्धा वाढते. बद्धा पच्चायो म्हणजे जे मान सन्मान व आदरास पात्र आहेत, अभिवादन करण्यास योग्य आहेत, नाही का? अभिवादन केल्याने माणसाच्या चार गोष्टी वाढतात, हे गोष्ट खरी आहे. पण मग कोणाच्याही अभिवादनाने चार गोष्टी वाढतील का? नाही. ज्याचं आपण अभिवादन करत आहोत, ज्याला आपण अभिवादन करीत आहोत, तो अभिवादन करण्यासाठी पात्रसुद्धा असला पाहिजे. अभिवादन करण्यास योग्य आहेत. भगवान बुद्ध इथे माणसाला नम्र होण्याची कला शिकवतात. भगवान बुद्ध काय शिकवतात? माणसाने नम्र झालं पाहिजे. आणि जे जिवंत माणसं असतात ते नम्र असतात. मेलेल्या मुर्दाळाला सांगा बरं वाक म्हणा थोडासा, वाकू शकतो का तो? नाही.
मेलेला माणूस वाकू शकत नाही. कोण वाकू शकते? जर कोणी व्यक्ती झुकत असेल, वाकत असेल, नम्र होत असेल, समजायचं की तो सजीव आहे, जिवंत आहे. मेलेले मुर्दाड झुकत नाहीत, वाकत नाहीत, नम्र होत नाही. जो झुकत असेल, वाकत असेल, नम्र होत असेल तर ती त्याची कमजोरी समजू नका, तो त्याचा संस्कार समजा. असं नाही समजायचं की तो झुकतो म्हणून तो कमजोर आहे. ते त्याच्या मनाचा तो संस्कार आहे, सुसंस्कार आहे, म्हणून तो झुकतो. आणि झुकतात तर तेच ज्यांना फळं लागतात. शेतामध्ये जाऊन पहा, ज्या तुरीच्या झाडाला जास्त शेंगा लागतात ते झाड असं लवांडून पडते. ज्या पराठीच्या झाडाला जास्त बोंड लागतात ते वाकून जाते. ज्या संत्र्याच्या झाडाला फळं लागतात ते वाकते. ज्याला फळ लागत नाही ते तट उभं राहते सरळ. ज्याला फळ लागते, ज्याला फळ मिळते ते झुकतात, वाकतात, नम्र होतात. समजून घ्यायचे की जो झुकतो, वाकतो, नम्र आहे तर त्याला फळ प्राप्त आहे. कशाचं फळ? धम्माचं फळ. त्याला तो धम्मामध्ये परिपक्व झालेला आहे म्हणून तो झुकतो आहे. मग इथे भगवान बुद्ध नम्र होण्याची कला शिकवतात. मंदिरात जाऊन कोणत्या मूर्तीसमोर नम्र होण्यास ते सांगत नाही, कारण मंदिरात काही मिळवण्याच्या दृष्टीने देवासमोर लोक नम्र होतात, नाही का? मला लॉटरी लागू दे, मला वरली लागू दे, मला पास होऊ दे, मला चांगला मुलगा मिळू दे, मला नोकरी मिळू दे, हे देवासमोर मागितल्या जाते. काही प्रसाद मिळेल म्हणून तिथे वागतात, परंतु तिथे नम्र होणे म्हणजे एक व्यापार आहे. व्यापारच आहे ना तिथे नम्र होणे म्हणजे, की मला अमुक अमुक होऊ दे म्हणजे मी तुझ्याकडे कोंबडा दे. हे काय झालं? देवाणघेवाण झाली, व्यापार झाला, व्यवसाय झाला की मला हे दे, त्याच्या बदल्यात मी तुला ते देईन. तर त्या नम्र होण्याने काही प्राप्त करण्याची आकांक्षा नाही. असं जर आपण नम्र होत असू, झुकत असू, तर त्याने काही प्राप्त होत नाही. मात्र बुद्ध जिथे नम्र होण्यास सांगतात तिथे काही मिळण्याची आकांक्षा आहे.
जिथे बुद्ध नम्र होण्याचे सांगतात तिथे काही मिळण्या मिळावं आणि काही द्यावं असं नसते. ज्यांच्या समोर नम्र व्हायचं आहे त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची असते. पहा, ज्यांच्या समोर आम्ही नम्र होतो त्यांच्यासमोर कृतज्ञता व्यक्त करतो आम्ही. बुद्धासमोर आम्ही नम्र होतो तर बुद्धाविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. जेव्हा बुद्धाकडे आम्ही नम्र होतो तेव्हा बुद्धाविषयी आमच्या मनामध्ये कृतज्ञतेचा भाव निर्माण होतो की हे जीवन एवढं दुःखाने भरलेलं आहे, हा शोध बुद्धाने लावला, दुःखाची कारणं सांगितली की माणसाचं मन कसं व्याकुळ होते आणि आता मला हा धम्म समजायला लागला, माझी व्याकुळता कमी झालेली आहे, जणू काही बुद्धाने माझ्यासाठीच हा धम्म सांगितलेला आहे असं माणसाच्या मनाला वाटायला लागते. आणि मग अशा मनाचा व्यक्ती कृतज्ञतापूर्वक बुद्धापुढे हात जोडतो, अंजलीबद्ध प्रणाम करतो. बाबासाहेबांच्या समोर सुद्धा तो का झुकतो? तो कोणी राजा आहे म्हणून नाही, कृतज्ञतापूर्वक बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढे आमचे हात झुकतात की बाबासाहेब जर तुम्ही नसते तर आमच्या खिशाला पेन नसता. आज आमचे शेणाचे हात जे पेनाला लागत आहेत ते केवळ बाबा तुमच्यामुळे. तुम्ही तुम्हाला जर वाटलं असतं तर तुम्ही खूप सारी धनदौलत कमावू शकले असते, एवढी विद्या तुम्ही संपादित केली होती, परंतु तुम्ही केवळ तुम्ही सुखात जीवन जगले नाही, तर तुमच्यासोबत हा समाज सुखी कसा होईल, त्यांचं दुःख दैन्य कसं नष्ट होईल यासाठी अहोरात्र प्रयत्न करत राहिले आणि म्हणून तुमच्या पुढे आमचे हात झुकतात. बाबासाहेबांना वाटलं असतं तर बाबासाहेब आणि त्यांचा परिवारसुद्धा, त्यांच्या कित्येक पिढ्या हे राजेशाही जीवन जगू शकले असते, परंतु जेव्हा ते समाजातलं दुःख दैन्य पाहतात जेव्हा ते समाजातील दुःख दैन्य पाहतात तेव्हा बाबासाहेब काय म्हणतात? समाज बांधव माझे रडती, समाज बांधव माझे रडती, अंत तयाचा पाहू कसा, सुखासनी मी राहू कसा, सुखासनी मी राहू कसा. ते बाबासाहेब आहेत आणि म्हणून त्या बाबासाहेबांपुढे आम्ही कृतज्ञतापूर्वक हात जोडतो, म्हणून आम्ही त्यांच्यापुढे नम्र होतो. आणि त्या बाबासाहेबांना समाजकार्य, देशकार्य करण्याची प्रेरणा देणाऱ्या आणि त्यांच्या संसाराचा गाडा स्वतः अंगावर घेणाऱ्या त्या रमाई आहेत, कोट्यावधीच्या आई आहेत. म्हणून त्यांच्यापुढे आमचे कृतज्ञतेने हात झुक हात जोडल्या जातात आणि आमची मान झुकते, आम्ही अभिवादन करतो. तर आमचं जे झुकणं आहे, नम्र होणं आहे, ते केवळ आणि केवळ कृतज्ञतेसाठी आहे. मग ते या देशातल्या संतांविषयी असो की क्रांतीसूर्य ज्योतिराव फुल्यांविषयी असो, सावित्रीबाई फुलेंविषयी असो, संत गाडगेबाबा असो की महाराष्ट्रातले सर्व संत असोत, ज्यांनी या देशामध्ये लोकांचं प्रबोधन केलं, या सर्व संतांच्या पुढे आमचे जे हात झुकता हात जोडल्या जातात आणि आम्ही जे झुकतो ते केवळ कृतज्ञता म्हणून. ज्यांच्यासमोर नम्र व्हायचे त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची असते, तो काहीतरी देईल. कमी झुकल्यास कमी, जास्त झुकल्यास जास्त देईल, न झुकल्यास सजा देईल, अन्यथा नरकात टाकेल, अशा तऱ्हेचा भाव यामध्ये नसतो की जास्त झुकलं तर जास्त देईल आणि झुकलं नाही तर नरकात टाकेल, असा भाव इथे नसतो की इथे जर झुकला नाही तर नरकात टाकेल, नाही, असं इथे नाही. इथे नम्रतेच नम्रतेच सर्व काही प्राप्त करण्याची कला आहे. जो गर्वाने राहील तो गमावेल, नम्रतेने तो सारे काही मिळवील. अभिवादनशीलतेला बुद्ध चारित्र्याचे पहिले चरण समजतात. बुद्धाकडे कोणी दीक्षा घेण्यास गेला की बुद्ध त्याला बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि म्हणून दीक्षा देत. कधी कोणी बुद्धांना विचारलं की अभिवादन योग्य तर कोणीच नाही, मग बुद्धांना शरण जातो असे का म्हणता? त्यावर बुद्ध म्हणाले, बुद्धाचा अर्थ आहे की ज्याने ओळखले. बुद्धाचा अर्थ काय आहे?
बुद्धाचा अर्थच आहे की ज्याने ओळखले की मी नाही, मी नावाचा काही व्यक्तीच नाही. आणि जेव्हा वा माणसाच्या मनामध्ये मी नावाचा काहीतरी असा आभास त्याला झालेला असतो ना, तेव्हा काय होते, त्याला असं वाटते मी गावचा सरपंच, मी कशाला मग जय भीम करू, मी अमुक अमुक आहो, मग मी कशाला झुकू. बुद्ध म्हणजे मी नाही. बुद्ध म्हणजे काय? बुद्ध म्हणजे मी नावाचं कोणतं अस्तित्वच नाही. नो I know माय म्हणजे बुद्ध आहे. कशाला बुद्ध, कशाला मी म्हणावं, हा प्रश्न करतात बुद्ध की मी कशाला म्हणावं. या साडेतीन हाताच्या शरीरामध्ये कुठेही मी नाही. बुद्ध म्हणजे मी नाही, म्हणून बुद्धाला शरण जावे म्हणजे शून्याला शरण जावे. बुद्धाला शरण जावे म्हणजे शून्याला शरण जाणे. मी फक्त नाममात्र आहे, मी नसलो तरी हे पठण चालू राहील, मी असलो नसलो तरी विशेष फरक पडणार नाही. आणि बुद्धं शरणं गच्छामी म्हणणारे बुद्ध पुरुषाला शरण जात नाही, तर बुद्धत्वाला शरण जातात. हे लक्षात ठेवा चांगलं. बुद्धं शरणं गच्छामी म्हणणारे बुद्ध पुरुषाला, बुद्ध नावाच्या पुरुषाला शरण जात नाही, तर बुद्धत्वाला शरण जातात. बुद्धत्वाला. आणि बुद्धं शरणं गच्छामी म्हणतात, असं म्हणतात का सिद्धार्थ गौतम बुद्धं शरणं गच्छामी, म्हणजे त्यात पुरुष जो काही त्यातला पुरुष आहे पुरुषाला शरण जाणे नाही. तसं तर बुद्धं शरणं गच्छामीचा अर्थ होतो की मी बुद्धाच्या मार्गाने चालण्याची प्रतिज्ञा करतो. बुद्धं शरणं गच्छामी म्हणणारे बुद्ध पुरुषाला शरण जात नाही, तर बुद्धत्वाला शरण जातात. म्हणजे सिद्धार्थ बोधिसत्वामध्ये जे बुद्धत्व आहे त्या बुद्धत्वाला शरण जातात. आणि आपण मग त्या पुरुषाला जरी श जर अभिवादन केलं तरी ते श्रेष्ठ होते का? कारण त्या पुरुषाने ते बुद्धत्व मिळवलेलं असते आणि म्हणून तो पुरुषसुद्धा अभिवादन करण्यासाठी योग्य असतो. आणि त्या पुरुषाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त क करणे बोधीला शरण जातात. बुद्धाला शरण जाणे म्हणजे बोधीला शरण जाणे, जागरूकतेला शरण जातात. कशाला जा शरण जातात? जागरूकता, सम्मा सती. सती म्हणजे जागरूकपणा, मनाचा जागरूकपणा. बुद्ध येतात आणि जातात, मात्र बुद्धत्वाचा गंध सदा सर्वदा दरवळत असतो. बुद्ध येतात, बुद्ध जातात. या सिद्धार्थ सम्यक संबुद्धाच्या अगोदर सुद्धा काही बुद्ध होऊन गेले, त्यानंतर सुद्धा पुढे सुद्धा काही होतील, परंतु बुद्धत्वाचा गंध सदा सर्वदा या धर्तीवरती दरवळत असतो. ज्यांच्यात ते बघण्याची क्षमता असते, अनुभव करण्याची क्षमता असते, त्यांच्यासाठी बुद्ध कधी मरत नाही. कारण बुद्ध काय म्हणतात पहा, इथे काय म्हणतात, ज्यांच्यात ते बघण्याची क्षमता आहे, अनुभव करण्याची क्षमता आहे, त्यांच्यासाठी बुद्ध कधी मरत नाही. कारण बुद्ध बुद्धाने सांगून ठेवलेलं आहे की जो धम्माला पाहतो तो मला पाहतो, जो मला पाहतो तो धम्माला पाहतो. आपण पाहिलं याच्या पूर्वीच्या एका याच्यामध्ये की ते रेवत भंते जंगलामध्ये असतात. सुरुवातीला त्यांना असं वाटत असते की बुद्धाचं दर्शन घ्यावं, परंतु जेव्हा ते त्यांना अर्हतपद प्राप्त होते जंगलामध्ये, तर त्यांची ती इच्छासुद्धा संपून जाते. त्यांना आता असं वाटत नाही की बुद्धाला बुद्धाला प्रत्यक्ष जाऊन पाहावं. बुद्धाला जाऊन पाहण्यात काय आहे? कारण बुद्धत्वाचा अंकुर त्यांच्यामध्येच आता आलेला आहे. आणि म्हणून ज्यांचे डोळे आंधळे, कान बहिरे असतात, त्यांच्यासमोर स्वतः बुद्ध उभे राहिले तरी ते त्यांना दिसत नाहीत. मात्र जे अभिवादनशील आहेत त्यांच्या चार गोष्टी वाढत असतात: आयु, वर्ण, सुख आणि बळ. मग आयुष्य म्हणजे काय? तर इथे बुद्ध हे सांगतात की आयुष्याचा संबंध खूप दिवस जगण्याशी नाही. आयुष्य वाढते माणसाचं अभिवादन केल्याने योग्य व्यक्तीचं, पण आयुष्याचा संबंध खूप दिवस जगण्याशी नाही, तर कसे जगता याच्याशी आहे, नाही का? आपण नेहमी एक वाक्य ऐकतो की आपण किती जगलो यापेक्षा कसे जगलो हे महत्त्वाचं आहे. आपण किती चाललो यापेक्षा कोणत्या दिशेने चाललो हे महत्त्वाचं आहे.